जिथे पैसे नाही तिकडे.
स्वर्गीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती, त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची पण आज जयंती आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि आमच्या शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सचिन शेळके साहेब दादा, गजानन ऑटोमोटिव्ह याचे मॅनेजिंग डायरेक्टर हे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पराग काटदरे साहेब, काटदरे फूड्स प्रॉडक्टचे मॅनेजिंग डायरेक्टर हे उपस्थित आहेत.
वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती आणि शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा आमचा आज 6वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त सातारा शहरातील जे दिव्यांग बांधव आहेत आणि निराधार आहेत त्या व्यक्तींना आपण प्रतिष्ठानच्या वतीनं गेली 6 वर्ष आपण चादर ब्लँकेट वाटप करतो. तसेच सातारा शहरातील नगरपालिका शाळेतील ज्या गुणवंत विद्यार्थी असतात, विद्यार्थिनी असतात, मुली, त्यांना आपण सायकल वाटप करतो. आपल्या सायकल वाटपाचा त्याच्या मागचा उद्देश असा की त्या मुली ज्या लांबून येत असतात त्यांना त्या सायकलचा उपयोग व्हावा आणि किमान ते 5वी ते 10वी त्या विद्यार्थ्यांनी ती सायकल वापरावी, हा मग त्यामागचा उद्देश असतो. आणि त्या मुलीच्या पालकांच्याकडे टू व्हीलरसुद्धा नाही पाहिजे असं आमचं एक धोरण आहे, कारण त्या मुलीनं त्याचा सायकलचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे आणि किमान येणाऱ्या भविष्यामध्ये त्या मुलीला त्याचा फायदा झाला पाहिजे, हे त्यामागचं कारण आहे. आणि त्याबरोबर आम्ही सातारा शहरातील विविध संस्थांना अन्नदानसुद्धा करतो. शाहू बोर्डिंगमधील मुलांना अन्नदान आहे. लक्ष्मीबाई पाटीलमधील विद्यार्थ्यांना आपण संध्याकाळी अन्नदान करणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील जे हे आहेत रुग्णांचे नातेवाईक त्यांना आपण अन्नदान करतो. असं आपला गेले 6 वर्षे सलग कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला विविध संस्थेचे आम्हाला सहकार्य लागते. जे व्यापारी आहेत व्यवस्थित सातारा शहरातील विविध, ते आम्हाला चांगलं सहकार्य करतात. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची आज 99वी जयंतीनिमित्त त्यांना सादर प्रणाम. साताऱ्यामध्ये राजकारण, समाजकारण याच्या माध्यमातून काम करत असतानाच बाळासाहेबांनी इथं खऱ्या अर्थाने समाजातील गरजू घटकापर्यंत आपलं कार्य पोचवण्याचा आणि त्यांना मदत करण्याचा जो उपक्रम राबवत आहे तो खूपच चांगला आहे. ते गेले अनेक वर्ष मी बघतो त्यांना की ते MIDCमध्ये सगळ्यांना ते आम्ही करत असलेल्या कार्याचं सगळ्यांना विवेचन करतात. त्यामुळे त्यांना अशा कार्याला कधीच काही कमी पडत नाही आणि हे खरंच चांगला उपक्रम आहे. कारण आज मुलींना शिकायला शाळेत जाण्यासाठी एक चांगलं त्यांना एक स्वतःची सायकल हक्काची मिळणं एक यासारखा एक मोठा आनंद नाही तो आज या मुलींच्या जीवनात येतो आहे. हे एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यांचे करणारे हात त्यांचे आहेत, हे महत्त्वाचं आहे. आज वेळ देणं ह्या अशा गोष्टींसाठी एक मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी खरंच त्यांचं कौतुक करतो, त्यांच्या बाळासाहेब इंगवले आणि बाळासाहेब शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या अशा उपक्रमास माझ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची आज 99वी जयंतीनिमित्त त्यांना सादर प्रणाम. साताऱ्यामध्ये राजकारण, समाजकारण याच्या माध्यमातून काम करत असतानाच बाळासाहेबांनी इथं खऱ्या अर्थाने समाजातील गरजू घटकापर्यंत आपलं कार्य पोचवण्याचा आणि त्यांना मदत करण्याचा जो उपक्रम राबवत आहे तो खूपच चांगला आहे. ते गेले अनेक वर्ष मी बघतो त्यांना की ते MIDCमध्ये सगळ्यांना ते आम्ही करत असलेल्या कार्याचं सगळ्यांना विवेचन करतात. त्यामुळे त्यांना अशा कार्याला कधीच काही कमी पडत नाही आणि हे खरंच चांगला उपक्रम आहे. कारण आज मुलींना शिकायला शाळेत जाण्यासाठी एक चांगलं त्यांना एक स्वतःची सायकल हक्काची मिळणं एक यासारखा एक मोठा आनंद नाही तो आज या मुलींच्या जीवनात येतो आहे. हे एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यांचे करणारे हात त्यांचे आहेत, हे महत्त्वाचं आहे. आज वेळ देणं ह्या अशा गोष्टींसाठी एक मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी खरंच त्यांचं कौतुक करतो, त्यांच्या बाळासाहेब इंगवले आणि बाळासाहेब शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या अशा उपक्रमास माझ्या
आज आदरणीय बाळासाहेबांच्या 99व्या जयंतीच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये हा जो चांगला उपक्रम शिवप्रेरणा प्रतिष्ठान आणि बाळासाहेब शिंदे इंगवले या लोकांनी जो घेतलेला आहे तो खूप नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. कारण आमची पण ही धारणा आहे की ज्या समाजातनं आपण काही दोन पैसे कमवतो त्या समाजाला काहीतरी आपण परत केलं पाहिजे आणि ही जाणीव सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि समाजात असे अजून बरेच गरजू लोक आहेत की ज्यांना खरंच मदतीची, सपोर्टची गरज आहे. तर अशा निमित्तानं MIDCचे उद्योजक असू देत, शहरातले काही प्रतिष्ठित लोक असू देत, यांना एकत्र आणण्याचं काम आणि त्यांच्याकडनं काही चांगले काम करून घेण्याचं काम आमच्याकडनं बाळासाहेब करून घेत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आज बरेच वर्ष मी बाळासाहेबांना ओळखतो आहे. आमच्या मसाल्याच्या दुकानामुळे बरेच वर्ष त्यांचं आमचं जाणं येणं आहे, परिचय आहे आणि इतके वर्ष त्यांची जी तळमळ आहे या गोष्टी चांगल्या करायची आणि घडवून आणायची, ती नक्कीच स्तुत्य आहे. त्याला बाकी सगळ्यांचे, जसे आमचे मित्र विनोद आहेत, पिंगोले, या सगळ्यांची मोठी साथ आहे आणि त्यातनं जे काही चांगले उपक्रम घडत आहेत ते असेच उपक्रम जास्तीत जास्त वाढू देत आणि त्यासाठी आमचा कायमच सहकार्य राहील हे या निमित्तानं मी सांगतो.
शिक्षक कोण आहे? शिक्षक कुठे
पहिल्या मुलींचं पालकांनी
आहे आणि त्यानिमित्त शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे बाळासाहेब शिंदेसाहेब हे दरवर्षीच आमच्या नगरपालिका शाळांतील विद्यार्थ्यांना 26 जुलै रोजी त्यांचा वाढदिवस असतो, त्यानिमित्तानंही विविध शैक्षणिक साहित्य वाटप करत असतात. आणि आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांनी आमच्या नगरपालिका शाळेतील मुलींना त्या सायकलचं वाटप केलं.
मला आज सायकल मिळाली म्हणून मला आज खूप आनंद झाला आहे. मला पुढील भविष्यात ही सायकल वापरता येणार आहे, म्हणून मी प्रेरणा प्रतिष्ठानचे आभार मानते.
यांच्या वतीने या शिवप्रेरणा प्रतिष्ठान याला 6वे वर्ष आहे आणि त्याच्या वतीने आणि आपले बाळासाहेब ठाकरे साहेब यांची 99वी जयंती आहे. याच्या वतीने आपल्या बाळासाहेब शिंदे सरांनी हे अभियान राबवले आहे. चादरा आणि ब्लँकेट हे वाटप केलं आहे, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप ऋणी आहे.
आज बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी दिव्यांग बांधवांना जी बेडशीट, चादर वाटप करून एक मोठा बहुमूल्य कार्यक्रम त्यांनी हाती घेतल्याबद्दल आमच्या दिव्यांग बांधवांच्या तर्फे आम्ही त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम चांगला झाला व सर्व दिव्यांग बांधवांना थंडीपासून सुरक्षा केली, ही महत्त्वाचं त्यांनी कार्य केलं. त्यांच्याबरोबर पुन्हा एकदा मी त्यांचं